नमस्कार, जय gajanan. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. 8 सप्टेंबर 1910 म्हणजेच भाद्रपद शुद्ध पंचमीला वार गुरुवार या दिवशी संत श्रेष्ठ श्री gajanan महाराजांनी संजीवन समाधी घेतली. महाराज समाधिस्थ व्हायच्या अगोदर काय काय घटना घडल्या याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसं तर आपण सगळ्यांनी gajanan विजय ग्रंथामध्ये ह्या सगळ्या गोष्टी वाचलेल्या आहेत, तरीसुद्धा परत एकदा आपण त्या सगळ्या गोष्टींना उजाळा देऊयात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. आषाढ महिना होता. आषाढीची वारी पंढरपूरला आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी हे आषाढीची वारीला जात असतात. त्यावेळी हरिभाऊ पाटील यांनी 1910मध्ये, आषाढ महिना होता, 1910 साल होतं, त्यावेळेस हरिभाऊ पाटील यांनी श्री gajanan महाराजांना पंढरीस जाण्यासाठी विचारले. तेव्हा महाराजांनी लगेचच हो म्हटलं आणि हरी पाटील, जगूबाबा, त्यासोबतच बाळाभाऊ आणि बापूना काळे आणि इतरही मंडळी महाराजांच्या सोबत पंढरपूर जाण्यासाठी निघाली. अगोदर हे सगळेजण बैलगाडीने प्रवास करत नागझरी येथे गेले. नागझरी येथे श्री गोमाजी महाराजांचं दर्शन घेऊन नंतर त्यांनी पंढरपूरचा प्रवास हा रेल्वेने केला आणि ते पंढरपुरास पोहोचले. आषाढ शुद्ध नवमीला हे सगळेजण पंढरपूरला पोहोचले आणि तिथे कुकाजी हबप कुकाजी पाटील यांचा वाडा आहे आणि तिथे महाराज थांबले. म्हणजे महाराज कुकाजींच्या वाड्यावरतीच वास्तव्यास असायचे जेव्हा ते पंढरपूरला जायचे, तर तिथे महाराज थांबले. गावच्या दिंड्या पंढरपूरला येऊन पोहोचल्या होत्या. टाळ मृदुंगाने संपूर्ण पंढरपूर हे गजबजून गेलं होतं. संपूर्ण पंढरी रामकृष्णाच्या गजरामध्ये अगदी दुमदुमली होती. आषाढी एकादशी 18/7/1910मध्ये होती आणि सर्वजण चंद्रभागेचे स्नान करून हृदयामध्ये विठ्ठलाला साठवण्यासाठी पांडुरंगाच्या दर्शनासाठी राऊळामध्ये गेले आणि सर्वांनी दर्शन घेतलं. त्यानंतर सर्व दिंड्या कालाचा प्रसाद झाल्याच्या नंतर आपापल्या गावी जाण्यासाठी परत निघाल्या. 23/7/1910 शनिवार या दिवशी पंढरपुरामध्ये शांतता होती, कारण की संपूर्ण ज्या दिंड्या आहेत त्या आपापल्या गावी परतल्या होत्या. आणि अशावेळी श्री gajanan महाराज हे हरी पाटील यांना घेऊन विठ्ठलाच्या दर्शनासाठी राऊळामध्ये आले आणि विठ्ठलाचं दर्शन झाल्याच्या नंतर श्री gajanan महाराज एका बाजूला बसले आणि हरी पाटील एका बाजूला बसले आणि महाराज हे विठ्ठलाकडे अनिमिष नेत्राने बघू लागले आणि विठ्ठलाला ते म्हणाले, हे पंढरीनाथा, तुझ्या आज्ञेने आजवर पृथ्वीवर भ्रमण करून भाविक भक्तांचे मनोरथ पूर्ण केले आहे. अज्ञानी भक्तांना भक्तिमार्गास लावले आहे. आता माझे अवतार कार्य संपले आहे, ते तूही जाणतोस. तेव्हा आता मला अवतार कार्य संपवण्याची आज्ञा करावी. हे देवा, भाद्रपद महिन्यात निजधामी जाण्याची इच्छा आहे. तुझ्या चरण सानिध्य अक्षय राहावे अशी विनंती आहे. दोन्ही हात विठ्ठलाशी जोडून बोलत असताना महाराजांचा कंठ दाटून आला. महाराजांना अश्रू अनावर झाले. विठ्ठलाचा विरह सहन होत नव्हता. त्यावेळी महाराजांचा विठ्ठलाशी काय संवाद झाला हे महाराजांनाच माहीत असावं. जे संत असतात त्यांच्याकडे अशी परंपरा असते की जेव्हाही कुठल्याही संतांना जेव्हा समाधी घ्यायची असते किंवा देहत्याग करायचा असतो तेव्हा विठ्ठलाकडे आज्ञा मागण्याची परंपरा आहे. त्यामुळे सर्व संत हे विठ्ठलाची आज्ञा मागितल्यानंतरच त्यांचे अवतार कार्य हे पूर्ण करत असतात. त्यांचे अवतार कार्य या पृथ्वीतलावरचं संपत असतात आणि तीच परंपरा श्री गजानन महाराज यांनी देखील पाळलेली आहे. त्यांनी देखील विठ्ठलाला जाऊन साद घातला आहे की आता हे अवतार कार्य संपवायचं आहे, त्यासाठी तुझी आज्ञा असावी, तुझ्या चरण सानिध्य अक्षय राहायचं आहे. ही परंपरा श्री गजानन महाराज यांनी देखील पाळलेली आहे की देवाची आज्ञा झाल्याच्या नंतरच मग आपलं अवतार कार्य हे संपवायचं असते. हे सर्व बघून हरी पाटील यांना प्रश्न पडला की मी काही सेवेत चुकलो आहे का? त्यामुळे महाराजांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आहेत. तेव्हा हरी पाटील महाराजांना म्हणतात की मी काही सेवेला चुकलो आहे का? माझ्याकडून काही चूक झाली आहे का? त्याबद्दल मला माफी असावी. तेव्हा श्री गजानन महाराज हरी पाटील यांना म्हणतात की बाळा, तुला यातलं वर्म कळायचं नाही, एवढंच लक्षात ठेव की तुझी आणि माझी संगत आता कमी राहिली आहे, त्यामुळे चल आपल्या शेगावला. आणि त्यानंतर महाराजांनी हरी पाटील आणि बाकीचे जे भक्त आहेत ते शेगावमध्ये येतात. सर्वजण पंढरपूरहून शेगावला येतात आणि हरी पाटील यांना कळते की महाराजांची आणि आपली संगत आता थोडीच राहिली आहे, महाराज हे निजधामासाठी जाणार आहेत आणि त्यांनी तसा निश्चय केला आहे. त्यामुळे त्यांचं चित्त हे व्याकुळ झालेलं आहे. हरी पाटीलचं चित्त हे अतिशय व्याकुळ झालेलं होतं. त्यानंतर श्रावण महिन्याच्या अखेरीस महाराजांची प्रकृती थोडीशी खालावल्यासारखी झाली असे भक्तांना वाटत होते. त्यामुळे जे कवर होते, महाराजांचे भक्त होते आणि ते डॉक्टर होते, ते वर्ध्याला राहत होते आणि ते वर्ध्यातून रजा घेऊन महाराजांच्या सेवेसाठी रुजू झाले. कवर यांनी महाराजांवरती औषधोपचार चालू केला. महाराजांची प्रकृती तरीसुद्धा अजून ढासळत होती. तेव्हा कवर यांनी असा निश्चय केला की जोपर्यंत महाराज पूर्णपणे बरे होत नाहीत तोपर्यंत मी वर्ध्यास जाणार नाही. आणि हे सगळं बघून महाराजांनी एक चमत्कार केला. महाराजांचा ताप अगदी झपाट्याने उतरला आणि सगळ्या भक्तांना देखील आनंद झाला आणि डॉक्टर कवर हे 5 सप्टेंबर रोजी वर्ध्यास निघून गेले. बाळाभाऊ आणि दुधारी बुवा हे महाराजांच्या सेवेमध्ये हजर राहायचे. रात्रंदिवस ते महाराजांची सेवा करायचे. 6/9/1910 मंगळवार आणि ही रात्रीची गोष्ट आहे. महाराज एक खोलीमध्ये कुणाशी तरी बोलत होते आणि बाळाभाऊ यांना जाग आला. त्यांना वाटलं महाराज तर खोलीमध्ये एकटे आहेत, मग ते कोणासोबत बोलत आहेत. त्यांनी दुधारी बुवा यांना देखील उठवले आणि दोघेजणही ऐकत होते की महाराज हे कुणासोबत बोलत आहेत. तर श्री गजानन महाराज हे पांडुरंगासोबत बोलत होते आणि तो संवाद असा होता. हे पांडुरंगा, आता माझे अवतार कार्य संपले आहे, तेव्हा मला अवतार कार्य संपवण्यासाठी आज्ञा करावी. भाद्रपद पंचमीच्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी मला निजधामी जावायचे आहे. महाराजांचा असा संवाद ऐकून बाळाभाऊ आणि दुधारी बुवा दोघे देखील चिंतित झाले आणि ते रात्रभर विचार करू लागले की ही गोष्ट आपण कुणाला कशी सांगावी, भक्तांना कशी सांगावी, सांगावी तर कशी सांगावी. ते दोघंही या चिंतेमध्ये होते आणि तशीच रात्र ही व्यतीत झाली. दिवशी होती गणेश चतुर्दशी आणि सगळे भक्त हे आरतीसाठी मंदिरामध्ये जमा झाले. त्यामध्ये महाराजांचे जे भक्त होते हरी पाटील, सुखदेव पाटील, बंकटलाल, बाळाभाऊ हे सगळे जे भक्त होते ते एका ते आरतीसाठी सगळेजण, अजूनही असंख्य भक्त महाराजांचे आरतीसाठी जमा झाले. सर्व एकनिष्ठ भक्त महाराजांच्या जवळ बसले. त्यानंतर आरती झाली. त्यानंतर भजन होत असे आरतीनंतर आणि ते भजन देखील झालं. बाळाभाऊच्या मनामध्ये कालवाकाल चालू होती आणि काल रात्री घडलेला जो प्रसंग आहे तो बाळाभाऊच्या चित्तातून जात नव्हता. त्यांना कळत नव्हतं की या सगळ्या भक्तांना मी हा कालचा प्रसंग कसा सांगू. तरीसुद्धा ते अगदी हिंमत करून सगळ्या भक्तांना तो प्रसंग सांगतात की महाराज हे ऋषीपंचमीच्या दिवशी संध्याकाळी समाधीस्थ होणार आहे आणि सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकतो. हरी पाटील यांना पंढरपूर इथे झालेला प्रसंग लगेचच आठवला. तेव्हा श्री gajanan महाराजांनी हरी पाटलाचा हात हातामध्ये घेतला आणि त्यांनी सांगितलं की हो, मी समाधी घेणार आहे आणि जेव्हापासून मी पांडुरंगाच्या दर्शनासाठी गेलो तेव्हा मला त्याच्या चरण सानिध्य जाण्याची इच्छा झाली आहे. मग मी निजधामा जाणार आहे. संत नामदेव यांना देखील पांडुरंगाच्या चरणाशी स्थान मिळालं आहे. त्यासोबतच संत चोखामेळा यांना देखील पांडुरंगाच्या चरणाशी स्थान मिळालं आहे. परंतु पांडुरंगाने मला इथे शेगाव येथे पाठवलं आहे आणि इथे समाधी घेण्यासाठी सांगितलं आहे. त्यामुळे मी इथे समाधी घेणार आहे. लक्षात ठेवा, शेगाव हे तीर्थक्षेत्र आहे आणि आमच्यावरती विश्वास ठेवा, आमच्यावरती श्रद्धा ठेवा, तुम्हाला कधीही कशाची कमतरता पडणार नाही. आरतीनंतर समर्थाच्या पुढे रोज भजन होत असे आणि रोजच्या प्रमाणे मुले भजन करत असताना हरी पाटील भजन करणाऱ्या मुलांवरती खूप जोरात ओरडले, कारण की महाराज हे समाधी घेणार आहे ही गोष्ट त्यांच्या मनाला पटणारी नव्हती. त्यांना तो बसलेला धक्का, त्यामुळे ते त्या मुलांवरती ओरडले. त्यानंतर महाराज स्वतः मुलांजवळ उठून गेले आणि महाराजांनी त्यांना सांगितलं की बाळांनो, उद्या या, उद्या मी निजधामा जाणार आहे, मी समाधी घेणार आहे, त्यामुळे तुम्ही भजन करण्यासाठी उद्या या. या छोट्या बालकांना या सगळ्या गूढ गोष्टी कळण्यासारख्या नव्हत्या, तरीसुद्धा ते उठून गेले. आज आपल्या सर्व भक्तास म्हणाले, श्री गणेश पुराणामध्ये वर्णन केल्याप्रमाणे पार्थिव गणपती तयार करावा, त्याची पूजा करावी, त्याला नैवेद्य दाखवावा आणि त्यानंतर त्याचं विसर्जन करावे. त्याचप्रमाणे तुम्ही देखील या देहाला उद्या बोळवा, विसर्जन करा. महाराजांनी सर्वांना सांगितलं की यज्ञकिंचितही दुःख करू नका, मी गेलो ऐसे मानू नका, भक्तितंत्र करू नका, कदाही मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. शरीर हे वस्त्र बदलण्यासारखे आहे असे भगवान श्रीकृष्ण यांनी अर्जुनाला सांगितले आहे आणि जे जे ब्रह्मवक्ते झाले त्यांनी त्यांनी देखील असेच केले आहे. त्यामुळे तुम्ही कुणीही दुःख करू नका, मी येथेच आहे, सगळ्यांनी कामाला लागा. त्याप्रमाणे सगळेजण भक्त कामासाठी लागले. महाराजांची आज्ञा म्हणून सर्व भक्तांनी चतुर्थीचा दिवस वरवर आनंदामध्ये काढला, परंतु सगळ्यांच्या मनामध्ये अतिशय तीव्र दुःख झालेले होते. प्रत्येक जणाने ती जी रात्र आहे ती महाराजांच्या आठवणीमध्ये जागून काढली. महाराज ही समाधी घेणार हे प्रत्येक भक्तांच्यासाठी खूप असह्य गोष्ट होती. सगळ्यांच्या डोळ्यामधून अश्रू वाहत होते. ज्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत नव्हते त्यांना तीव्र दुःख झाले होते. ते अश्रू जे आहेत ते आतल्या आतमध्येच आटले होते आणि त्यांचं अंतःकरण हे अतिशय पिळवटून निघालं होतं. महाराजांचा जो विरह आहे तो कोणालाही सहन होणार नव्हता.
त्यामुळे प्रत्येकाचं अंतःकरण हे पिळवटून गेलेलं होतं. महाराजांच्या दुःखामध्ये, विरहामध्ये पिळवटून गेलं होतं. त्यानंतर महाराजांचे जे शिष्य होते बाळाभाऊ यांनी महाराजांचा हात धरून त्यांना गादीवरती बसवलं आणि तेव्हा महाराजांनी सांगितलं की मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदाही मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. भाद्रपद शुक्ल पाच म्हणजेच गुरुवारी सगळेजण मठामध्ये गोळा झाले. इकडे तिकडे सनईचा मंगलमय सूर निनादत होता. गावगावच्या दिंड्या येणे सुरू झाल्या होत्या. रामकृष्णाच्या गजरामध्ये सगळा आसमंत दुमदुमला होता. महाराजांना सुगंधित उटणे लावून स्नान घालण्यात आले. चंदनाचा टिळा लावण्यात आला. त्यानंतर महाराजांची पंचोपचार आरती केली आणि महाराजांनी जय gajanan असा जोरात जयघोष केला आणि पंचप्राण रोधून धरला. महाराज हे सच्चिदानंद लीन झाले. देहाचे चलनवलन थांबले. gajanan maharaj समाधीस्थ झालेले पाहून सगळे भक्त जीवाचा आकांत करून रडू लागले. आता आमचा तात्रा कोण? सगळीकडे शोककळा पसरली. सगळेजण रडू लागले. जोराजोरात जीवाचा आकांत करून रडू लागले. काही भक्त अगदी जमिनीवरती पडून रडू लागले. गेला गेला आमचा श्रीहरी, गेला गेला आमचा पाठीराखा, आता आम्हाला कोण सांभाळणार? खूप जणांना महाराज गेल्याचं दुःख सहन होईना, त्यामुळे ते जमिनीवरती देखील लोळत रडत होते. एवढं सगळीकडे शोकाकुल वातावरण निर्माण झालं होतं. नंतर सर्व भक्तांनी असा विचार केला की आज पंचमीचा दिवस आहे आणि सूर्यास्तापर्यंत सगळ्या भक्तांची वाट बघावी. महाराज आता इथून पुढे कधीही कुणालाही दिसणार नाही, त्यामुळे या अमोल मूर्तीचे सगळ्यांना दर्शन घेऊ द्यावे. त्यामुळे जे महाराजांचे भक्त आहेत ते सगळे दर्शनासाठी येतील, लांब लांबचे भक्त देखील येतील. काही जणांना महाराज स्वतः स्वप्नामध्ये जाऊन सांगत होते की त्यांनी समाधी घेतली आणि जे जवळचे भक्त होते ज्यांना निरोप पाठवण्यात आले ते सगळेजण महाराजांचे दर्शन घेण्यासाठी आले. त्यानंतर त्यामध्ये डोणगावचे गोविंद शास्त्री होते. ते म्हणाले की महाराज सगळ्या भक्तांना दर्शन देतील, तोपर्यंत ते त्यांचा प्राण हे मस्तकी धारण करून बघतील, त्यासाठी लांब कुठेही जाण्याची गरज नाही. एक चमचाभर लोणी आणा ते आणि ते त्यांच्या कपाळावरती ठेवा. तसेच एका भक्ताने एक चमचाभर लोणी आणले आणि ते कपाळावरती ठेवले तर ते लोणी पगळू लागले. हे सगळं दृश्य पाहून सगळेजण आश्चर्यचकित झाले. हे सगळं योगशास्त्राचं प्रत्यक्ष प्रमाण होतं. तेव्हा गोविंद बुवा म्हणाले की एक दिवस काय, महाराज हे किती दिवस राहू शकतात, कारण की ही संजीवन समाधी आहे. श्री gajanan महाराज यांनी ऋषीपंचमीच्या योगावरती स्थिर समाधी घेतली आणि श्री gajanan maharaj अजूनही शेगावमध्ये स्थिर आहेत. तोपर्यंत महाराजांचा नामगजर, कीर्तन, भजन टाळ मृदंगामध्ये चालू होतं. गावगावचे भक्त येऊन महाराजांचे दर्शन घेत होते आणि रथामध्ये महाराजांची मूर्ती ठेवली. टाळ गजरामध्ये महाराजांची मिरवणूकही निघाली. महाराजांवरती फुलाचा वर्षाव होत होता, अबीर बुक्क्याचा वर्षाव महाराजांवरती होत होता. नाना प्रकारच्या वाद्यात, टाळ मृदुंगाच्या नादात भजन गजर होऊ लागला. चोहीकडे तुळशी फुलाचा, अबीर बुक्क्याचा वर्षाव होऊ लागला. महाराज फुलाखाली झाकून गेले. रात्रभर ही मिरवणूक शेगावमध्ये निघाली. निसर्गाने यामध्ये सहभाग घेतला. पावसाच्या शिडकाव्यासह केशराचा सुगंध करीत शेगावच्या या योग सम्राटाचे निसर्गाने देखील स्वागत केले. सूर्योदयाच्या वेळेस ही सगळी मिरवणूक मठामध्ये आली आणि महाराजांच्या मूर्तीवरती शेवटचा रुद्राभिषेक करण्यात आला आणि सर्व भक्तांनी नामघोष केला. जय जय gajanan अवलिया, नरदेहधारी नारायणा, अविनाशरूपी आनंदघना परमात्परे जगतपते असे भजन करत महाराजांना उत्तराभिमुख ठेवून महाराजांना समाधी दिली आणि त्यानंतर शिळेचा दरवाजा हा बंद करण्यात आला. नंतर 10 दिवसापर्यंत मठामध्ये समाराधना चालू होती. असंख्य भक्त महाराजांचा प्रसाद घेऊन तृप्त होत होते. अशा पद्धतीने महाराज यांनी शेगाव येथे समाधी घेतली आणि शेगाव हे विदर्भाची पंढरी म्हणून ओळखल्या जाऊ लागले. महाराजांनी सांगितल्याप्रमाणेच महाराज हे तिथेच आहे. मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदाही मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. त्याप्रमाणे महाराज आजही तिथे आहेत आणि उद्याही तिथे राहणार आणि युगेनुयुगे महाराज हे तिथे स्थिर राहणार आणि आपल्या सगळ्या भक्तांचं कल्याण हे करत राहणार. फक्त आपल्या भक्तीमध्ये कधीही कमतरता पडू द्यायला नको. आपले महाराजांच्या चरणी जी निष्ठा आहे, जी श्रद्धा आहे, जो आपला समर्पित भाव आहे, तो महाराजांवरती एकनिष्ठ असावा. महाराजांची कृपा ही सदैव तुमच्या आमच्यावरती निरंतर राहील, यामध्ये काही शंकाच नाही. महाराजांची जी शिकवण आहे त्या शिकवणीवरती चालणे देखील आपल्याला तेवढंच महत्त्वाचं आहे. महाराजांची शिकवण आपल्या जीवनामध्ये अंगीकारणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे आणि महाराजांनी जो मोक्षप्राप्तीचा मार्ग सांगितला आहे त्या मोक्षप्राप्तीच्या मार्गावरती चालणे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय gajanan, धन्यवाद.